पावसाळ्याची एक दमट संध्याकाळ होती. आमच्या कॉलेजच्या वसतिगृहाच्या छोट्याशा खोलीत मी आणि माझे चार मित्र एकत्र जमलो होतो. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता. खिडकीच्या काचेवर पावसाचे थेंब टप टप आवाज करत होते. आकाशात होणाऱ्या विजेचा आवाज दूरवर ऐकू येत होता. रात्रीचे साडे अकरा वाजले होते, पण पावसामुळे झालेला गारवा आणि चहाचे कप घेऊन आम्ही सगळे bhutanchya goshti सांगत बसलो होतो. रोहन, तू सांग आता, काही भयानक अनुभव? विकासने माझ्याकडे नजर टाकत विचारले. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे आणि पांढरा फटक चेहरा त्याच्या कामाच्या ताणामुळे अधिकच थकलेला दिसत होता. मी चहाचा घोट घेत म्हणालो, मला तसा कधी काही अनुभव आला नाही रे. असं कसं होऊ शकतं? तुझ्या आयुष्यात एकाही भूताची भेट नाही झाली? अमितने मला चिडवत विचारले. त्याने आपला फ्रेम नसलेला चष्मा नाकावर सरकवत हसत विचारले. खोलीतल्या मंद प्रकाशात सर्वांचे चेहरे आणखीनच रहस्यमय दिसत होते. रूमच्या कोपऱ्यात ठेवलेला जुना पंखा किरकिर आवाज करत होता. माझा नाही, पण माझ्या बहिणीचा, गौरीचा एक अनुभव आहे. इतका भयानक की ती अजूनही त्याबद्दल कोणाशीही बोलत नाही. मी शांतपणे म्हणालो. माझे शब्द ऐकून सर्वांनी आपापल्या जागेवर सावरून बसत एकाग्र नजरेने माझ्याकडे पाहू लागले. ही पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझी बहीण गौरी तिच्या कॉलेजमधल्या मित्रांसोबत सातारला सहलीला गेली होती. मी सुरुवात केली. गौरी आणि तिचे पाच मित्र, सिद्धी, अनन्या, तेजस, विक्रम आणि राधिका. गौरी आणि ती सर्व मंडळी इतिहासाचे विद्यार्थी होते. त्यांच्या अभ्यासक्रमासाठी त्यांना शिवकालीन किल्ले आणि वास्तूंचा अभ्यास करायचा होता. साताराजवळच्या प्रतापगडावर, अजिंक्यतारा किल्ल्यावर आणि जुन्या वाड्यांमध्ये त्यांनी संशोधन केले. तिथल्या दगडी भिंती, जुने दरवाजे, रुंद दिवळ्या आणि चुन्याची झिजलेली मुखवटे पाहून त्यांना भूतकाळाची झलक पाहायला मिळाली. सातारच्या गावकुसात त्यांनी तीन दिवस काढले. गावातले सकाळचे जेवण, गरमागरम भाकरी, ठेचा, मिरच्या, लोणी आणि ताक इतके चविष्ट होते की गौरी म्हणायची, मुंबईत असले सकाळचे जेवण कुठे मिळणार? गावातल्या आयांनी शिकवलेल्या तीन तीन प्रकारच्या भाज्या करायच्या पद्धती तिने घरी आल्यावर आईला शिकवल्या. संशोधन संपल्यानंतर त्यांनी परतीच्या प्रवासाचे नियोजन केले. मुंबईला परत येणाऱ्या रात्री अकरा वाजताच्या एक्सप्रेसचे तिकीट काढले.
या ट्रेनमध्ये प्रवासी कमी असतात आणि सकाळी लवकर मुंबईला पोचलो की थेट कॉलेजला जाता येईल, असे गौरीने त्यांना सांगितले होते. त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी स्टेशनजवळच्या हॉटेलमध्ये जेवण आटोपले. गरमागरम वरण भात, कोथिंबिरीची भाजी, लसूण चटणी आणि थालीपीठ खाऊन ते सर्वजण तृप्त झाले होते. ट्रेन येण्याच्या वेळेपर्यंत त्यांनी स्टेशनवर पडणाऱ्या पावसाचे थेंब निरखत चहाचे कप रिचवत वेळ घालवला. ट्रेन आली तेव्हा ते सर्व एका डब्यात चढले. डबा जवळपास रिकामाच होता. काही प्रवासी इकडे तिकडे पसरलेले होते. त्यांनी आपले सामान सीटखाली व्यवस्थित ठेवले आणि कोणी वरच्या बर्थवर, कोणी खालच्या बर्थवर अशी जागा पटकावली. गौरीने तिचा लाल रंगाचा स्कार्फ एका कोनाड्यात ठेवला आणि हातातलं घड्याळ काढून बॅगमध्ये ठेवलं. ट्रेन हळूहळू सातारा स्टेशन सोडू लागली. त्या क्षणी खिडकीबाहेर एक विचित्र स्त्री दिसली. एक वृद्ध स्त्री. तिचे पांढरे शुभ्र केस मोकळे सोडलेले, डोळ्यात विचित्र चमक असलेली, त्यांच्याकडे रोखून पाहत होती. राधिकेला ती दिसली आणि तिने गौरीला सांगितली, बघ, ती महिला किती विचित्र पाहते आपल्याकडे. पण जोपर्यंत गौरी खिडकीतून बघायला गेली तोपर्यंत ट्रेन वेग घेत होती आणि ती महिला दिसेनाशी झाली होती. काही नाही ग, तुझा भास असेल, गौरी म्हणाली. चल आता झोपूया, उद्या कॉलेजात पहिल्या तासाला जायचं आहे. ट्रेनच्या चाकांचा ठेका रात्रीच्या शांततेत धाव घेत होता. बाहेरचा अंधार आणि त्यातून दिसणारी विरळ प्रकाशपथे, ट्रेनच्या डब्यातला मंद प्रकाश आणि हवेत घिरट्या घालणारा पावसाचा दमट वास यामध्ये त्यांचा प्रवास सुरू होता. रात्रीचे बारा वाजले असतील. ट्रेनच्या डब्यातले हलके पिवळे दिवे, त्यामधून दिसणारे पसरलेले अंधारी डाग आणि मध्येच येणारे ट्रेनचे हादरे यामुळे झोप येणे अवघड होते. डब्यातले पंखे जुने असल्याने त्यांच्या पात्यांचा घर्र घर्र आवाज सतत कानावर पडत होता. बाहेर घनदाट जंगल सुरू झाले होते आणि कधीकधी झाडांच्या फांद्या खिडकीला स्पर्श करून जात होत्या. गौरी आणि तिचे मित्र हळूहळू डुलक्या घेऊ लागले होते. अनन्या आणि सिद्धी एकमेकींच्या खांद्यावर डोके ठेवून झोपल्या होत्या. तेजस आणि विक्रम त्यांच्या फोनवर संगीत ऐकत होते आणि राधिका, जी सर्वात शांत आणि समजूतदार होती, ती अजून जागीच होती. अचानक राधिका उठली. मला टॉयलेटला जायचंय, ती हळूच म्हणाली. गौरीने डोळे उघडत होकारार्थी मान हलवली. जा, पण सांभाळून, हा डबा जवळपास रिकामा आहे, गौरी पुटपुटली. राधिका डब्याच्या शेवटच्या बाजूला गेली. ट्रेनचा आवाज आता जास्तच कर्कश वाटत होता. सोबत बाहेरून वाऱ्याचा शिट्टीसारखा सूर कानावर पडत होता. डब्यातले पंखे विजेच्या चमकीसोबत थोड्या थोड्या वेळाने बंद चालू होत होते, ज्यामुळे डब्यात अंधार प्रकाशाचा लपंडाव सुरू होता. पंधरा मिनिटे झाली, पण राधिका परत आलेली नव्हती. गौरीला काळजी वाटू लागली. तिने विक्रमला हलवून जागे केले. राधिका अजून आलेली नाही, पाहून ये. विक्रम डोळे चोळत उठला. तोच राधिका दिसली, परंतु ती दिसली तशी गौरीचे रक्त गोठले. राधिकेचा चेहरा पांढरा भडक पडला होता. हात थरथरत होते. डोळे विस्फारलेले होते. राधिका, काय झालं? गौरी धावतच तिच्याकडे गेली. राधिका भीतीने थरथरत होती. तिचे ओठ कापत होते. ती कशीबशी सीटवर बसली. प पाणी, ती मुस्कटल्या आवाजात म्हणाली. विक्रमने तिला पाणी दिले. सर्वजण तिच्याभोवती जमा झाले. अनन्या आणि सिद्धीही आता जाग्या झाल्या होत्या. तेजसने त्याचा फ्लॅशलाईट चालू करून राधिकेचा चेहरा तपासला. काय झालं सांग ना, गौरीने आग्रह केला. ती तिकडे बाहेरच्या दरवाजाजवळ, राधिका थरथरत्या आवाजात म्हणाली, एक माणूस बसला आहे. म्हणजे कोण माणूस? विक्रमने विचारले. भिकारी असेल, अनन्या म्हणाली. पण म्हणून तू इतकी घाबरलीस? राधिकेने डोके हलवले. तिचा चेहरा अजूनही पांढरा भडक होता. तो फक्त भिकारी नाही, ती म्हणाली. तो त्याने काहीतरी वेगळंच आहे त्याच्यात. तू त्याच्याशी बोललीस? सिद्धीने विचारले. राधिकेने मान डोलावली. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. मला वाटलं त्याला मदत हवी असेल. तो दाराजवळ एकटाच बसला होता. खूप विचित्र वाटत होता. त्याने त्याने गडद काळी शाल पांघरली होती. शाल? गौरीच्या आवाजात आश्चर्य झळकले. पण आज एवढा पाऊस होऊनही इतकं उकडत आहे आणि त्यात त्यांनी शाल पांघरली आहे, म्हणजे आश्चर्यच. होय, शाल, आणि तो थरथरत होता, राधिका पुढे म्हणाली. तिच्या आवाजातला भीतीचा सूर स्पष्ट जाणवत होता. मी त्याला विचारलं, काका, तुम्हाला काही त्रास आहे का? मदत करू? पण तो माझ्याकडे एकटक बघत राहिला. त्याचे डोळे, ती एक क्षण थांबली. त्याचे डोळे अगदी रिकामे, जीवनहीन असे वाटत होते. याच क्षणी ट्रेनचा वेग कमी होऊ लागला. बाहेर काळोखातून एक छोटेसे स्टेशन दिसू लागले. अगदी एकाकी, निर्मनुष्य स्टेशन. त्याने मला दूर जायला सांगितलं, राधिका पुढे म्हणाली. पण जाताना जाताना मी पाहिलं. काय? काय पाहिलंस? सर्वजण एकदमच विचारू लागले. त्याच्या पायाजवळ, राधिकेचा आवाज आणखी कमी झाला. रक्त, लाल लाल रक्त पसरलं होतं. त्या शब्दांसोबत सर्वांच्या अंगावर सरसरून काटा आला. तेजसने आपली सीट सोडली. आपण जाऊन पाहूया, त्याने ठामपणे सांगितले. बाहेर पडणारा पाऊस आता जोरात आदळू लागला होता. खिडकीच्या काचेवर पावसाचे थेंब जोरात पडत होते. जणू जणू कोणीतरी बोटाने टकटक आवाज करत आहे. वीज कडाडली आणि एका क्षणासाठी संपूर्ण परिसर प्रकाशमय झाला. त्यानंतर काळोख आणखी गडद झाला. स्टेशन आलंय, विक्रम म्हणाला. ट्रेन फक्त दोन मिनिटे थांबणार आहे.
आपण पाहिले पाहिजे तो कोण आहे, त्याला काय झालंय. ट्रेन हळूहळू स्टेशनवर येऊन थांबली. जर तो इतका गंभीर जखमी असेल तर आपण त्याला रुग्णालयात न्यायला हवं, गौरी म्हणाली. तिच्या आवाजात चिंतेची छटा होती. ते पाचजण डब्याच्या शेवटच्या बाजूने जाऊ लागले. प्रत्येक पावलात भीती आणि कुतूहल दोन्ही भावना सामावल्या होत्या. कोणत्याही क्षणी विजेचे दिवे जाण्याची शक्यता वाटत होती. ते जसजसे पुढे जात होते तसतसे त्यांना डब्यातील अन्य प्रवासी दिसत होते. एक वृद्ध पती पत्नी, एक पोलीस अधिकारी, दोन तीन प्रवासी. परंतु प्रत्येकजण झोपेत होते किंवा आपापल्या विश्वात मग्न होते. कोणीही त्यांच्याकडे फारसं लक्ष देत नव्हते. अखेरीस ते डब्याच्या शेवटी पोचले आणि तिथे बांधील दाराच्या पाशी त्यांना दिसलं तो तो एक अशक्त अनोळखी व्यक्ती. त्याच्या अंगावर कडक काळ्या रंगाची शॉल होती. भले बाहेर उकाडा असे, स्टेशनच्या मंद पिवळ्या दिव्यांच्या प्रकाशात त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तो बघा, राधिका कुजबुजली. जमिनीवर काहीतरी चमकत होते. ते काय आहे? गौरीने विचारले. तेजसने आपला फ्लॅशलाईट त्याच्या पायाकडे वळवला आणि सर्वांना धक्का बसला. जमिनीवर लाल रंगाचा एक थोडा द्रव पसरलेला होता. रक्त. जेव्हा फ्लॅशलाईटचा प्रकाश त्या व्यक्तीवर पडला तेव्हा त्याने आपले डोके वर केले. त्याचे डोळे अतिशय रिकामे, शून्यवत दिसले. त्याचा चेहरा विचित्र मुखवट्यासारखा दिसत होता. पांढरा, भावनाहीन आणि ओढलेला. अचानक ट्रेनची शिट्टी वाजली, सूचित करत होती की ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. विक्रमने धैर्य गोळा केले आणि पुढे जात त्या व्यक्तीला विचारले, काका, तुम्हाला मदत हवी आहे का? तुम्ही जखमी दिसताय. तो व्यक्ती हळूहळू उठला. त्याच्या चालण्यात विचित्र तोल होता, जणू त्याला उभे राहणे मुश्किल होत होते. त्याने कोणतेही उत्तर दिले नाही. फक्त प्लॅटफॉर्मकडे जाणाऱ्या तीन पायऱ्या उतरू लागला. तो उतरतोय, सिद्धी म्हणाली. आपण त्याला थांबवलं पाहिजे. ट्रेन हलू लागली. थांबा काका, गौरीने आवाज दिला. पण तो व्यक्ती प्लॅटफॉर्मवर उतरत होता. आपण त्याच्या मागे जायचं का? तेजसने विचारले. ट्रेन सुरू झालीय, विक्रम म्हणाला. उतरलो तर मागे अडकू. शिवाय त्याने खिडकीतून बाहेर पाहिले. स्टेशन अगदी ओसाड आहे. ट्रेन हळूहळू वेग पकडू लागली. ते स्तब्ध होऊन बघत राहिले त्या व्यक्तीकडे, जो आता स्टेशनच्या पिवळ्या प्रकाशात उभा होता. त्याच्या शालीतून काहीतरी बाहेर निघाले होते. एक हात असावा, परंतु त्याचा आकार विचित्र वाटत होता. ट्रेन हळूहळू स्टेशन सोडत होती. मी तुम्हाला सांगतो, गौरी म्हणाली, की त्या क्षणी त्यांच्या मनात अनेक विचार चक्राकार फिरत होते. त्या अनोळखी व्यक्तीला स्टेशनवर सोडून जावे की त्याला मदत करावी?
त्याच्या जखमेबद्दल पोलिसांना कळवावे की नाही? ट्रेनच्या खिडकीतून त्या पाचही जणांनी त्या अनोळखी व्यक्तीकडे पाहिले. स्टेशनच्या पिवळसर प्रकाशात पावसाच्या धारांमधून तो व्यक्ती अजूनही उभा होता. त्याच्या नजरेत एक विचित्र चमक होती, जी स्टेशनच्या मंद दिव्यांमध्ये स्पष्ट दिसत होती. तो आपल्याकडेच बघतोय, राधिका म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. विक्रम, त्याला विचार काय ते. गौरीने विक्रमचा खांदा धरून म्हटले. विक्रमने खिडकी उघडली. बाहेरचा थंड दमट हवेचा झोत त्यांच्या चेहऱ्यावर आदळला. पावसाचे थेंब आत उडाले. ओ काका, तुम्हाला काही त्रास आहे? इतक्या उकाड्यात शाल का घातलीये? विक्रमने जोरात ओरडून विचारले. ट्रेनचा आवाज आणि पावसाचा पडणारा आवाज त्याचे शब्द दाबून टाकत होते. तुम्ही रक्ताळलेले का आहात? तुम्ही आमच्यापासून का पळताय? जणू काही विक्रमच्या शब्दाने त्या अनोळखी व्यक्तीची नस पकडली. त्या व्यक्तीने अचानक त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य आणले. ओठ ताणले गेले, दात दिसले, पण त्या हसण्यात जिवंतपणा नव्हता, मानवी भावना नव्हती. नुसता एक यांत्रिक आविष्कार होता. ट्रेन आता थोडी वेगात होती. काही क्षण आणि तो माणूस त्यांच्या नजरेच्या टप्प्याच्या बाहेर जाणार होता. पण तेवढ्यात तेवढ्यात त्याने त्याच्या शालीच्या खाली लपवलेला हात वर उचलला. तो काय दाखवतोय? सिद्धीने कुजबुजत विचारले. गौरीला रात्रभर न झोपल्यासारखा थकवा वाटू लागला. तिला अंगात अचानक एक विचित्र कंप जाणवला, जणू तिच्या शरीरातील रक्त गोठले असावे. तिच्या डोळ्यासमोर जे दृश्य उभे राहिले ते भयानक होते. त्या अनोळखी व्यक्तीने त्याच्या शालीखालून एक हात बाहेर काढला, पण तो हात त्याचा नव्हता. तो एक कापलेला मानवी हात होता, हळदी पांढऱ्या रंगाचा, नाजूक बोटांचा स्त्रीचा हात. त्या हातावर दोन सोन्याच्या अंगठ्या आणि दोन सोन्याच्या बांगड्या चमकत होत्या. त्या हातातून अजूनही रक्त ओघळत होतं. पावसाच्या पाण्यात मिसळून प्लॅटफॉर्मवर एक गडद तांबडी धार बनत होती. अनन्या एक किंकाळी मारून जमिनीवर कोसळली. सिद्धीने तिला पकडले. विक्रम आणि तेजस थंड दगडासारखे स्तब्ध उभे होते. राधिका दारापासून मागे सरकली. तिचा चेहरा भीतीने विकृत झाला होता. गौरीला वाटले की आपण स्वप्न पाहतोय, पण पावसाच्या थंड थेंबांनी तिला भानावर आणले. हे वास्तव होते. त्या व्यक्तीने तो कापलेला हात त्यांच्याकडे उंचावला, जणू काही प्रदर्शन करत आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे विकृत हास्य आणखी स्पष्ट झाले होते. पावसाच्या धारांमधून ते दृश्य अधिकच भयानक दिसत होते. त्या हातावरच्या बांगड्या चमकत्या प्रकाशात चमकत होत्या.
अरे देवा, हे काय आहे? गौरी स्वतःशीच पुटपुटली. तिचे शब्द कोणालाच ऐकू आले नाही. ट्रेन आता वेग पकडत होती. अनन्या, अनन्या, उठ! सिद्धीने अनन्याला हलवत विनंती केली. अनन्याचे डोळे उघडले, पण तिला आजूबाजूचे काहीच कळत नव्हते. तिचा चेहरा फटकेपणाने पांढरा झाला होता. खिडकीतून बाहेर बघताना ते पाच मित्र अजूनही त्या व्यक्तीचे विकृत हास्य पाहू शकत होते. आता स्टेशन मागे पडत होते, पण त्या व्यक्तीने तो कापलेला हात अजूनही उंचावून ठेवला होता. त्या हातावरच्या बांगड्यांची चमक, त्या अनोळखी व्यक्तीचे विकृत हसू आणि त्या हातातून ओघळणाऱ्या रक्ताची धार, हे सर्व चित्र त्यांच्या डोळ्यासमोर स्पष्टपणे उभे होते. स्टेशन आता दिसेनासे झाले. ट्रेन पुन्हा एकदा अंधाऱ्या मार्गावर धावू लागली, पण त्या पाच मित्रांच्या चेहऱ्यावरचे रंग पूर्णपणे उडून गेले होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, त्या माणसाकडे तो कापलेला हात कुठून आला? डब्यात परतताना त्यांच्या पायात जड ओझे होते. अनन्याला आधार देत त्यांनी तिला तिच्या सीटवर आणले. कोणीच बोलत नव्हते. शब्द त्यांच्या घशात अडकले होते. तो एक हत्यारा असणार, तेजस शेवटी म्हणाला. आपण पोलिसांना सांगायला हवं. आणि त्यांना काय सांगणार? विक्रमने विचारले. आम्ही एका माणसाला कापलेला हात पकडलेला पाहिलं असं? आपल्यावर कोण विश्वास ठेवेल? पोलीस म्हणतील की आम्ही सैरभैर झालो आहोत, थकवा वगैरे, पण आपल्याला काहीतरी करायला हवं. सिद्धीने आग्रह केला. त्यांनी बराच वेळ चर्चा केली, पण कोणताही निर्णय घेऊ शकले नाहीत. ट्रेन पुढे धावत होती. पावसाचा वेग कमी झाला होता. ट्रेनच्या डब्यातील लाईट काही वेळा फ्लिकर होत होत्या. त्यामुळे आजूबाजूचे वातावरण आणखीनच भयानक वाटत होते. अखेरीस ते पाच जण त्यांच्या सीटकडे परतले. अनन्याला झोपवायला मदत केली, पण त्यांना माहीत होते की त्या रात्री कोणालाही झोप येणार नाही. त्या अनोळखी व्यक्तीचे विकृत हास्य आणि त्या कापलेल्या हातावरील बांगड्यांची चमक त्यांच्या मनात घोळत राहणार होती. खिडकीतून बाहेर पाहताना त्यांना फक्त अंधार दिसत होता. अंधारात त्यांच्या चेहऱ्यावरचे प्रतिबिंब त्यांना पाहू येत होते. रंगहीन, भीतीग्रस्त चेहरे, जे आता एका भयानक रहस्याच्या ओझ्याने जड झाले होते. पहाट झाली होती. ट्रेन मुंबईच्या जवळ येत होती. खिडकी बाहेरचा अंधार हळूहळू फिका पडत होता. आकाशात तांबडसर छटा दिसू लागल्या होत्या. रात्रभर कोणाला झोप लागली नव्हती. ते पाचही मित्र त्यांच्या सीटवर सुन्न झालेले. रात्रीच्या घटनेचे थरकाप मनात ताजे होते. मुंबई सेंट्रल स्टेशन आले तेव्हा सकाळचे साडेपाच वाजले होते. सूर्य आता अंधारावर मात करत होता. ट्रेन हळूहळू प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली. स्टेशनावर आधीच गर्दी सुरू झाली होती. काही कामगार कामावर जाण्यासाठी घाई करत होते, काही चहावाले आपले स्टॉल तयार करत होते आणि काही प्रवासी स्टेशनच्या फरशीवर झोपलेले होते. चला निघूया, गौरीने सामान उचलत म्हटले.
तिचा आवाज थकवा आणि भीतीने भारावून गेला होता. अनन्या आता थोडी स्वस्थ झाली होती, पण अजूनही तिचा चेहरा फिकट होता. सिद्धीने तिला आधार दिला. तेजस आणि विक्रमने सामान उचलले आणि ते पाचही जण डब्यातून बाहेर पडले. स्टेशनच्या कोलाहलात आणि लोकांच्या गर्दीत त्यांनी मार्ग काढायला सुरुवात केली. लांब प्रवासानंतर लोक तीन चार ठिकाणी झोपलेले होते. रोजच्या डबेवाल्यांची त्या पहाटेपासूनच लगबग सुरू झाली होती. चहाचा सुगंध आणि रेल्वे स्टेशनवरचा विशिष्ट वास त्यांच्या नाकात भरला. ते जिन्यावरून खाली उतरत असताना त्यांना एक महिला दिसली, जी प्लॅटफॉर्मवर झोपली होती. तिने आपला हात डोक्याखाली ठेवला होता. त्या हातावर सोन्याच्या बांगड्या होत्या, ज्या सकाळच्या प्रकाशात चमकत होत्या. रात्रीच्या घटनेमुळे सर्वांच्या मनात भीतीचे सावट होते. त्या महिलेकडे पाहताच विक्रम अचानक थांबला. त्याने तिच्या हाताकडे निरखून पाहिले. किती सुंदर हात आहे, विक्रम अनावधानाने म्हणाला. गौरीने त्याच्या खांद्यावर जोरात मारत खिन्न हसत म्हटले, मूर्खा, असं काही बोलू नकोस. काल रात्रीचा अनुभव पुरेसा नव्हता का? विक्रमचे शब्द ऐकून सर्वजण जोरजोरात हसू लागले. ते हसणे भीतीपासून मुक्त होण्याचे लक्षण होते. अचानक तो तणाव, तो थरकाप जणू काही प्रमाणात कमी झाला. चला जाऊया, तेजसने म्हटले. मला वाटते आज कॉलेज टाळलेलेच बरे. घरी जाऊन थोडा आराम करूया. स्टेशन बाहेर निघताना सूर्याची पहिली किरणे त्यांच्या चेहऱ्यावर पडली. मुंबईचा कोलाहल पुन्हा सुरू झाला होता. रस्त्यावरची वर्दळ, वाहनांचे आवाज, लोकांची घाई, सर्व काही सामान्य होते. पण त्या पाच मित्रांसाठी जगातले काहीच आता पूर्वीसारखे राहिलेलेच नव्हते. त्यानंतर त्यांनी त्या रात्रीबद्दल कधीच चर्चा केली नाही. ते तो विषय काढायला टाळायचे. जेव्हा कधी त्यांना ट्रेन प्रवास करायचा असे, तेव्हा रात्रीच्या ट्रेनचे तिकीट बुक करायचे टाळायचे. अनन्या तर स्टेशनवर जाणेही टाळू लागली होती. मी माझ्या मित्रांना सांगितले, माझी कहाणी संपवत. माझ्या खोलीत शांतता पसरली. पावसाचा आवाज अजूनही खिडकीवर पडत होता. बाहेर अंधार दाटला होता. आमच्या खोलीतले दिवे मंद झाले होते, पण माझ्या मित्रांचे चेहरे स्पष्टपणे दिसत होते. त्यांच्या डोळ्यात भीती आणि अविश्वास एकाच वेळी दिसत होता. हे खरंच घडलं का? अमितने शेवटी विचारले. त्याचा आवाज मंद थरथरत्या आवाजात. मी फक्त खांदे उडवले. गौरीने मला सांगितले म्हणजे तिला अनुभव आला असंच मानलं पाहिजे. त्या व्यक्तीचं काय झालं असेल? विकासने विचारले. मी उत्तर देण्यापूर्वी अचानक विजेचा कडकडाट झाला. क्षणभर आमच्या खोलीत अंधार पसरला आणि मग दिवे परत आले. मला वाटतं आज इथेच झोपायचं, विकासने म्हटले. मला वाटतं आज रात्री सर्वांनी एकत्र झोपणेच योग्य ठरेल, कारण रात्री एकट्याने रूममध्ये जाऊन झोपायला भीती वाटते. आम्ही सगळेजण हसलो, पण ते हसणे तितकेसे निर्मळ नव्हते, कारण आता आता त्या रात्री एक्सप्रेस ट्रेनमध्ये काय घडलं असेल याची कल्पना आमच्या प्रत्येकाच्या मनात घोळत होती.
तर मित्रांनो, ही होती आजची भयकथा. आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.